जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील नगरपालिके अंतर्गत येणाऱ्या हुतात्मा शिरीषकुमार उद्यानात परिसरातील नागरिकांचा पाण्याच्या चोरीचा अनोखा फंडा समोर आला आहे. चक्क नगरपालिकाने तयार केलेल्या उद्यानाला पाणीपुरवठा करणाऱ्या नळातूनच परिसरातील नागरिकांनी पाणी चोरी केल्याचा प्रकार समोर आला आहे. नंदुरबार शहरातील नंदुरबार नगरपालिका अंतर्गत असलेल्या हुतात्मा शिरीषकुमार उद्यानात झाडांना पाणी देण्यासाठी पालिकेने बोरवेलची व्यवस्था केली असून, उद्यानात ठिकठिकाणी झाडांना पाणी देण्यासाठी नळाचे कॉक ठेवण्यात आले असून, त्याच कॉकचा वापर करत उद्यानाला लागून असलेल्या काही नागरिकांनी थेट आपल्या व्यावसायिक दृष्टीने उपयोगात आणण्यासाठी उद्यानातील झाडांना टाकण्यात येणाऱ्या पाण्याच्या तोटीमधून पाईपलाईन करत परिसरातील नागरिकांनी भिंत फोडत आपल्या व्यवसायासाठी या पाण्याचा बेकायदेशीररित्या वापर करीत असल्याची घटना उघडकीस आली आहे. मागील गेल्या कित्येक वर्षापासून हा प्रकार सुरू असून याबाबत नंदुरबार नगरपालिका प्रशासन व तेथील कर्मचारी यांच्या डोळ्याआड की डोळ्यादेखत हा प्रकार होतो. हा एक संशोधनाचा भाग ठरत आहे. एकंदरीतच नंदुरबार पालिकेच्या शासकीय मालमत्तेचा अशा प्रकारे नागरिकाकडून करून गैरवापर होत असून यावर पालिका प्रशासन काय कारवाई करते याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागून आहे. तर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी नागरिकांना व लहान बालकांना एक दिलासा म्हणून कुठेतरी आसरा व बालकांच्या खेळण्याचा एक मनोरंजनाचा भाग या उद्यानाच्या माध्यमातून पाहण्यात येत असतो. परंतु या उद्यानाची अत्यंत दयनीय अशी अवस्था झालेल्याचा देखील प्रकार समोर आला आहे. या उद्यानाच्या देखभालीसाठी खास एका कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील केली असताना या उद्यानात असला प्रकार उघडकीस आल्याने नेमका नगरपालिका प्रशासनाचा कोणावर अंकुश आहे की नाही असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.